तर फ्रेंड्स, माझी जस्टच आंघोळ वगैरे झाली. आता चार वाजलेत आणि ती लोक आलेत, तर आता त्यांनाच आणायला आली आहे खाली मी. तर ती कोण आहेत काय आहेत ते लगेच नाही दाखवत, कारण कॅमेरा चालू तर दिसला की कालवा होईल. <laughs> त्यामुळं बघूया जरा त्यांचा अंदाज घेऊन मग दाखवते तुम्हाला.
छोट्या विकल्या नाही काय दुकान.
राहू दे, कशाला भांडण घेऊ? हा? म्हणजे मीठ बघते का पोह्याला? हा.
होय बाय, बस तुला थांब.
बरं.
आणि इथं लय आणि इथं
लय आहे ना? लिंबू कसं वरून पिळू का?
ते घ्यायला लागलं त्याचं लागलं तर येते.
ओलं खबर घ्यायचंय का?
नो.
असं, अगं नाही ग, दोघांनी मला सगळी म्हणते तुम्ही दोघं मिळून करत जा ब्लॉग, तेवढंच इंटरेस्ट येतो गं. आणि लोकांना लय आवडतं हे असल्या व्लॉग मध्ये बघायला. हो. त्यांना लय माहिती आहे असं वाटलं लय गरीब काय.
कर पटकन. मी म्हणलं पोहे खाऊन बसले असतील सगळे.
अरे नाही, आम्ही
आम्ही तुमच्यासाठी थांबलो. चला.
गाईज हे मेहुण्यानी आणलंय मेहुणीसाठी. साठी कधी काय नाही आणत, पण मेहुणी आली की मेहुणीसाठी बघा, मेहुणीची लई सेवा. माझ्यापेक्षा जास्त तिच्यावरच जमतं पहिल्यापासून. काका तारतोय ना, छान आहे का?
हा, आता ह्याला टाकतोय मारून.
कोणाला? टेडीला आहे माझा. माझा नाही, त्याला छोटा देते घेऊ ना.
घेऊन जा तुला. नाही नाही, हेच घेऊन जा, हेच घेऊन जायचं.
नाही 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 नाही, माऊचं बाळ येते.
मोठा नाही, बारका नाही, मोठा नाही, छोटा नाही, मोठा नाही, हेच पाहिजे मला.
आ आण मोठ्याच खा ना, असं ते आधीपासून खा.
केक खा किती.
हो को किती आहे की रोहित, दे दे चमचा तिला, त्याला चमचा दे की.
थोडा चमचा
तोक तोक तोक.
असतील तर की चमचा
ते खाणार आहे का बहीण? ते किती चोवीच आहे.
नवीन.
ह्या दोघांनाच घ्यायचे माय लेकाला. बाबड्या तिखट चांगलं आहे का? छान आहे का?
मला तिखट
तुला तिखट आवडतं?
कधीपासून
पहिलवान आहे ना तू? तू पहिलवान आहे ना?
स्ट्रॉंग आहे.
स्ट्रॉंग आहे. तर फ्रेंड्स, पाहुणचार वगैरे छान असा झाला. तर आता आम्ही बाहेर चाललोय, थोडंसं तुळशीबागत वगैरे जाणार आहे. तर ओला बुक केली, आता ओलामध्ये चाललोय. तर चला मस्तपैकी फिरूया थोडंसं आणि मग बघूया. आता व्लॉग कंटिन्यू करा, तुम्हाला कळेन व्लॉगमध्ये. हो, तुला काय घ्यायचंय?
खाव.
खाऊ घ्यायचंय? काय घ्यायचं खाऊ? तर फ्रेंड्स, हे बघा आमच्या बिल्डिंगमधलं छोटंसं मंदिर आहे महादेवाचं, तुम्हाला पण दाखवते चला.
मग बघितलं त्यानं पंधरा हजारचा पसारा.
बघितलं होय? अयो.
तिथे पुढे बसतो का? पुढं दाखव ते करतात वर.
तर फ्रेंड्स, आमची शॉपिंग झाली. आता वाजले सव्वा दहा वाजून गेलेत आणि आता आम्ही चाललोय घरी.
किती वाजले आता? आठ पन्नास.
तेल लावलंय हे. बबे पान खायचं ना? रोहित कराव, आमचं कारभार दिसलं पाहिजे.
The next day.
तर फ्रेंड्स इकडे चिकन झालेले, आता भाकरी करायचे आणि चिकन मी नाही केलं. काय सांगते परत एकदा. हा
मोठे लय मुश्किल बोला लागत काय.
काय म्हणला?
अगं काही सगळं नाही काय म्हणतोय तो. कशाचा रस्सा होय, मटणाचा होय.
आळणी ठेवले ना का त्याला? नाही शाहू, शाहू तुला रस्ता देई नाही ना कोणच?
हलवून दे, हलवून दे.
टाकू इथं
पक्की तू भात खातो का नुसता? तुला रस्ता दे नाही काका? आ
तिखट आहे रस्सा. नको.
सगळे जेवतात, तुझे जेवायला तेवढे टिश घेतात.
तर फ्रेंड्स आम्ही सध्या एक शूट करतोय शिलाई मशीनचं. मला प्रमोशनसाठी मशीन मिळाली आहे, तर त्याचंच शूट करतोय. आणि टेलर आमची इकडे काय म्हणतायत आता, टेलर नाहीत म्हणत लोक, आता डिझायनर म्हणतात, फॅशन डिझायनर. तर इकडे ते फॅशन डिझायनर आमची. आणि ह्याचा रिव्ह्यू मी तुमच्याशी शेअर करेन, पण प्रोडक्ट तर छान आलेत. आता बघूया, तुम्हाला मी सांगेन जर कोणाला गरज असेल तर याची. पण त्याचसाठी माझी बहीण आली आहे. फ्रेंड्स आम्ही चाललोय स्वामीनारायण मंदिरामध्ये दर्शन घेण्यासाठी. नोजपिन नसल्यामुळं थोडंसं वेगळं वाटतंय, पण ठीक आहे, चालायचं. तर चाललोय सर्वजण फॅमिलीला घेऊन मंदिरामध्ये दर्शन घेण्यासाठी, कारण ते उद्या जाणार आहे. तर फ्रेंड्स आम्ही आलोय स्वामीनारायण मंदिरामध्ये. तर चला आता दर्शन घेतो. हो का, पहिल्यांदाच आलाय ना? आलती का दर्शन बरं? नव्हते आली, पहिल्यांदाच आली आहे ती. मी सुद्धा रोहित सोबतच आली होती. मला रोहितनेच फर्स्ट टाइम आणलं होतं इथं.
तर फ्रेंड्स, मी आणि आमची कारभारी आलोय
आम्ही पण आलो.
आणि आमचा बहिणा बाई आली आहे आणि आमचे फ्रेंड्स आलेत. ओ फ्रेंड्स नाही, फ्रेंड्स. आमचं देवदर्शन वगैरे झालं, तर आता आम्ही आलोय पिझ्झा खाण्यासाठी. आणि पे तर आम्ही आलोय आता, अरे शाहू, तर आम्ही आलोय आता पिझ्झा खाण्यासाठी.
या तो हात बेड्यात बेड्यात पोलिसाच्या बेड्यात हात काय
भरपूर जण आहेत, पण दाखवणार थोडीच आहे. ते छान आहे का? आवडला? तर फ्रेंड्स, आमच्या आता पाहुणे मंडळी चाललेले आहेत, तर आम्हाला बाय बाय करा, करा ना जरा बाय. तरी आजारी पडलं होतं, रात्रीच रडायला लागलं बारा एक एक वाजता.
लय रडत होता.
आजारी पडलेलं ना तू?
हा आनंदनगरला मानकरमध्ये
काय झालं सांग? ताप आलता ना? तुला मोबाईलवर दिसेल तिथं मी टाकल्यावर.
आहे की बाळा बाळांचा दवाखाना आहे.
हा, मम्मीला बघायला लावायचा, दे म्हणायचं माऊने टाकले आपला व्हिडिओ.
बाळांचा दवाखाना आहे बरं का, लहान बाळांचा.
हा, बाय कर की बाब्या, बाय कर की.
आणि मग गार लागते
बरं एक पी करते व्हिडिओ मध्ये. हा दे दे की लाका, काय लाका
हे का बे म्हणा.
काय म्हणा. तर फ्रेंड्स, त्यांना घालवलं आणि त्यांनी मस्त असा मीठ मिरची लावलेला पेरू घेऊन आलोय. आणि असं घरात खूप शांत शांत वाटतंय. दोन दिवस झाला आमचं घर भरलेलं होतं आणि एकच पोरगं पण एवढा कालवा ना त्याचा असतो, तुम्ही इमॅजिन पण करू शकत नाही. आणि एवढं करमत होतं आणि लय एवढं वाईट वाटतंय, नाही सांगू शकत शब्दात. ठीक आहे, पण शेवटपर्यंत काय नाही थांबवू शकत. चला.